श्री स्वामी समर्थ. आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत श्रावण महिन्यात महादेवाची उपासना कशी करावी, दर सोमवारी महादेवाची पूजा कशी करावी, चारही श्रावण सोमवारी कोणती शिवामूठ महादेवावर अर्पण करावी आणि ही शिवामूठ अर्पण करताना आपण कोणता मंत्र म्हणावा आणि या श्रावण महिन्यात आपण कोणकोणती सेवा करू शकतात, या सर्व माहिती तुम्हाला या एका व्हिडिओत भेटणार आहे, म्हणून संपूर्ण व्हिडिओ पहा. श्रावण महिना हा महादेवाची उपासनासाठी सर्वश्रेष्ठ मानला गेला आहे. या महिन्यात जेवढी जमेल तेवढी सेवा करायला हवी, कारण की हा महिना खूप पवित्र आहे. या महिन्याचे सेवेचे पुण्य द्विगुणित भेटतं. श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलैपासून होत आहे आणि तेवीस ऑगस्ट रोजी श्रावण महिन्याची समाप्ती होत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये एकूण चार श्रावण सोमवार येत आहे. पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलैला, दुसरा श्रावण सोमवार चार ऑगस्टला आणि तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट आणि चौथा श्रावण सोमवार अठरा ऑगस्ट रोजी येत आहे. आता बघूया श्रावण सोमवारी महादेवाची उपासना कशी करावी. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून नित्यकर्म आवरून घराचीही साफसफाई करून छान स्वच्छ वातावरण करायचे आहे. त्यानंतर एका ताम्हणात महादेवाची शिवलिंग ठेवायची आहे आणि त्यावर ओम नमः शिवाय असे एकशे आठ वेळा किंवा शिव अष्टोत्तर नामावली म्हणून पंचामृताने किंवा पाण्याने महादेवावर अभिषेक करायचे आहे. अभिषेक झाल्यानंतर शिवपिंडीला स्वच्छ कपड्याने पुसून त्यांच्या जागेवर महादेवाला ठेवायचे आहे. नंतर महादेवाला चंदन, भस्म, अक्षता व्हा, कापसाचे वस्त्र व्हा, फूल व्हा, धोत्राचे जर फळ फूल असेल ते व्हा, नंतर बिल्वपत्र व्हा. जर एकशे आठ बिल्वपत्र असेल तर पंचाक्षरी मंत्र किंवा षडाक्षरी मंत्र म्हणा किंवा शिव अष्टोत्तर नामावली म्हणून ते बिल्वपत्र व्हा, किंवा जर एक बिल्वपत्र असेल तरीही पुष्कळ आहे. त्या एका बिल्वपत्रावर एकशे आठ वेळा कोणताही मंत्र म्हणून त्यानंतर महादेवावर ते बिल्वपत्र व्हायचे आहे. त्यानंतर महादेवावर शिवामूठ अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण करतानाही मंत्र म्हणायचा असतो. ही सर्व माहिती मी पुढे सांगणारच आहे. त्यानंतर महादेवाची आरती करायची आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचे आहे. अशी आपल्याला श्रावण सोमवारी महादेवाची पूजा करायची आहे. आता कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे ते पाहूया. पहिल्या सोमवारी एक शिवामूठ तांदूळ, दुसरा सोमवारी एक शिवामूठ तीळ, तिसरा सोमवारी एक शिवामूठ मूग आणि चौथा सोमवारी एक शिवामूठ जवस महादेवावर अर्पण करायचे आहे. शिवामूठ वाहताना हा एक संस्कृत मंत्र म्हणायचा आहे.
नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालनयुक्ताय शंभवे हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा आपल्या महाराष्ट्रात हे दोन मंत्रही शिवामूठ अर्पण करताना म्हणला जातो. पहिला मंत्र आहे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. आणि दुसरा मंत्र आहे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा. या तिन्ही मंत्रपैकी कोणताही मंत्र म्हणून महादेवावर शिवामूठ अर्पण करायचे आहे. आता बघूया या श्रावण महिन्यात महादेवाची कोणती सेवा करू शकतात. तर या महिन्यात तुम्ही नित्य शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकतात, रुद्राभिषेक करू शकतात, शिवमहिम्नचे पठण करू शकतात, शिवस्तुतीही म्हणू शकतात, शिवलीलामृताचे पारायण करू शकतात किंवा शिवलीलामृत पारायणाचे अकरावा अध्याय नित्य पठण करू शकतात. रोज एक माळ शिवपंचाक्षरी मंत्र किंवा षडाक्षरी मंत्र म्हणू शकतात. महामृत्युंजयचे जप करू शकतात. त्यासोबत या महिन्यात गुरुचरित्र पारायण करण्याचेही खूप महत्त्व आहे. तुम्ही नवनाथ पारायणही करू शकतात. श्री स्वामी चरित्र सारामृताचेही पारायण एकशे आठ पारायणाला सुरुवात करू शकतात. वैभव लक्ष्मीचे व्रत करू शकतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारचे व्रतही करू शकतात. सोळा सोमवार व्रताचीही सुरुवात या महिन्यापासून होत असते. कोणतेही शुभ कार्य तुम्ही या महिन्यापासून करू शकतात. जर या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.